नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, माझ्या तुम्ही पाहिलं असेल, आपण ह्याच्या आधी दरवेळेला मोबाईलमधून व्हिडिओ बनवायचे बनवायचो, पण ह्या वेळेला आपल्या हातात बघा, हे बघा गोप्रो टेन सिरीजचं मॉडेल आहे. तर हे आपण आजच घेतलेलं आहे, नवीन आहे पूर्ण. तुम्हाला हे अनबॉक्सिंग करून दाखवणार आहे. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला या मग तुम्हाला दाखवतो अनबॉक्सिंग करून. तर मित्रांनो, या गोप्रो टेनचे तुम्हाला मी फीचर्स दाखवतो, याच्यामध्ये काय काय वेगवेगळे फीचर्स आहेत ते. तर हे बघा, इथे बघा ट्वेंटी थ्री मेगा पिक्सलचा कॅमेरा आहे, five point three K sixty plus four K one twenty plus two point seven K two फोर्टीचा clarity camera. त्यानंतरला हे बघा खाली थर्टी थ्री फीट टेन मीटरपर्यंत वॉटरप्रूफ आहे, व्हॉइस कंट्रोल आहे, स्लो मोशन आहे एट एक्सपर्यंत, डेटा ओव्हरलेस आहे, one zero eight zero P live streaming पण आहे आणि असे अनेक फीचर आहेत त्यामध्ये. बघा, वेबकॅम मोड आहे, मोड रेडी आहे, तर असे अनेक अनेक फीचर्स आहेत त्यामध्ये. तर आता हे तुम्हाला मी ओपन करून दाखवतो. तर हे बघा, इकडे हे हा बॉक्स असा, हे पूर्ण हे बघा वन इयरची वॉरंटी हे बघा. तर चला आपण आता ओपन करूया आपण. हे बघा, इथे गोप्रो लिहिलेलं आहे बॉक्सवरती. आता आपण ओपन करूया. ह्याच्या आधी आम्ही एकदा ओपन करून बघितलं आहे, पण तरीसुद्धा अनबॉक्सिंग म्हणून तुम्हाला दाखवतो आम्ही, कारण की त्यावरती हे बघा हे स्टिकर आहे दिलेलं, हे मॅन्युअल आहे आणि हा इथे गोप्रो कॅ कॅमेरा आहे गोप्रोचा. आम्ही ह्याच्यावरती जे स्टिकर्स होते ते काढलेले आहेत वरती. तर हे बघा, हे यू एस बी आहे आणि इथे बॅटरी मिळाली आहे एक गोप्रोसोबत. त्यानंतरला हे माउंट आहे, हे हेल्मेटला लावायचं आहे आणि त्याच्याबरोबर हे हे बघा इथे हे बघा हे फिट करण्यासाठी आहे हेल्मेटला. आणि हा महत्त्वाचा म्हणजे हा आपला कॅमेरा, हे बघा कसं आहे बघा पूर्ण, हे बॅक साईड हे बघा. आणि हे बघा इथे लिहिले मेन म्हणजे gopro hero ten हे बघा. आणि हे हे इथे आपण स्टिक किंवा ट्रायपॉड लावण्यासाठी आणि हे त्यात आपण हे फिट करू शकतो. हे बघा, तसा पूर्ण गो गोप्रोचा बॉक्स आहे आणि त्यासोबत हे एवढ्या ह्या ॲक्सेसरीज मिळालेल्या आहे आपल्या आपल्याला आणि हा गो गोप्रोचा कॅमेरा आहे. तर ह्याच्या व्यतिरिक्त आम्ही अजून काही गोष्टी घेतलेल्या आहेत ते तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, हे बघा इथे गोप्रोसोबत मी एक एक्स्ट्रा बॅटरी बॅटरी घेतलेली. हे बघा, मला ओपन करून दाखवतो. म्हणजे गोप्रोमध्ये आपल्याला ऑलरेडी एक बॅटरी मिळाली आहे गो गोप्रोसोबत. आता ही दुसरी बॅटरी आहे, ही एक एक्स्ट्रा बॅटरी घेतलेली आहे, हे बघा. आणि अजून एक म्हणजे हे बघा हा चार्जर घेतलेला आहे. हे बघा, त्यात ड्युअल बॅटरी आपण लावू शकतो, दोन बॅटऱ्या. पण ह्यासोबत सुद्धा एक बॅटरी आपल्याला मिळालेली आहे, ते पण तुम्हाला दाखवतो. हे बघा हा चार्जर, हे बघा आपण दोन बॅटरी आतमध्ये ठेवू शकतो.
हे बघा अशी. आणि त्या ह्याच्यासोबत जी बॅटरी मिळाली आहे ती बघा, ही बघा. आणि त्यासोबत यू एस बी केबल मिळालं आहे. हे बघा, चार्जर लावायची. हे बघा, इथून इथून चार्जिंग करायची. तर हे आपल्याला आपण हे एक्स्ट्रा घेतलं आहे. आणि अजून एक्स्ट्रा म्हणजे तुम्हाला दाखवतो, एक सेकंड. हे बघा, हे आपण सँडिस्कचं मेमरी कार्ड घेतलं आहे वन ट्वेंटी एट जी बीचं आणि हे ॲडॅप्टर आहे सोबत. हे बघा, हे आपण एक्स्ट्रा घेतलं आहे अजून. हे सर्व महत्त्वाचं होतं म्हणून हे घेतलं. आणि अजून एक्स्ट्रा म्हणजे अजून आपण ॲक्सेसरीज घे घेतलेले आहेत, त्याच्यावर तुम्हाला दाखवतो आता. तर मित्रांनो हे बघा, हे पहिलं ट्रायपॉड आपण वेगळं एक्स्ट्रा घेतलेलं आहे. हे ह्या वेगळ्या ॲक्सेसरीज आहेत. आणि हे बघा, ह्या ॲक्सेसरीजमध्ये आहे. तरी बघा, ही स्टिक आहे. ही स्टिक म्हणजे काय कामाची, म्हणजे ही जेव्हा आपण पाण्यात वगैरे नेऊ जे गो गो कॅमेराला, त्या त्यानंतर बाय चान्स आपल्या हातातून सटकला कॅमेरा, तर ही स्टिक पाण्यावरती फ्लोट होते, त्यामुळे ही खूप महत्त्वाची आहे. त्यानंतरला हे बघा, हे चेस्टसाठी आहे कदाचित, चेस्ट माउंट. हे बघा. त्यानंतरला हे बाईकचं आहे. हे बघा, बरेच ॲक्सेसरीज आहेत. हे बघा, हे खूप सारे ॲक्सेसरीज आहेत. हे बघा, हे बघा, हे कारमध्ये लावायचं आहे. हे बघा, बघा हे डोक्यामध्ये घालायचं आहे. हे बघा, त्यानंतरला हे असे बरेचसे बघा ॲक्सेसरीज आहे. बघा, खूप सारे माउंट पण आहेत एक्स्ट्रा. हे बघा, असे खूप ॲक्सेसरीज आहेत. तर हे एवढं आपण गोप्रोसोबत घेतलेलं आहे. हे बघा, इकडे सर्व दिसते ते. तर आता तुम्हाला महत्त्वाचं म्हणजे ज्यासाठी तुम्ही प्रतीक्षा करत होता ते म्हणजे गोप्रोची क्लिअरिटी. ते तुम्हाला दाखवतो मी कॅमेरा यूज करून कसा कॅमेरा यूज होतो, त्यात काय काय फीचर्स आहेत वेगवेगळे, ते तुम्हाला आता पाहायला मिळणार आहेत. तर चला सुरुवात करूया आपण आता. तर मित्रांनो, आपण आता गोप्रोचा कॅमेरा स्टार्ट करूया. तर पहिलं म्हणजे हे बघा, इथून आपल्याला आतमध्ये बॅटरी इन्सर्ट करावी लागेल. हे असं इथून पुश करायचं आणि हे ओपन करायचं. हे बघा, हे आतमध्ये पूर्ण हे असं, हे बघा, इथे चार्जिंगचं आहे की, आणि इथे मेमरी कार्ड इन्सर्ट करायचं आहे. आणि हे बघा, हे आपण पूर्णसुद्धा खोलू शकतो. हे बघा, तर आता आहे ना, आपण पहिलं मेमरी कार्ड इन्सर्ट करून घेऊया. हे बघा, आपल्या वन ट्वेंटी एट जी बीचं मेमरी कार्ड आहे, ते टाकूया. हे बघा, हे बघा टाकलेलं आहे इथे मेमरी कार्ड. आता आपण बॅटरी इन्सर्ट करूया. हे बघा, बॅटरी इन्सर्ट करताना कधी पण हे बघा, हे आहे ना, हे हा भाग आतमध्ये जाय जायला पाहिजे आणि हे बाहेर राहायला पाहिजे. हे बघा, हे बघा. आणि बॅटरी काढता वेळी ना, हे बघा, हे अटॅच आहे त्याला बॅटरी काढण्यासाठी, ते इथून हे ओढायचं असतं, याच्याने बॅटरी डायरेक्ट निघते. तर चला आपण आता सुरुवात करूया. लावून घेतलं आहे, मेमरी कार्डसुद्धा टाकले आहे, बॅटरीसुद्धा टाकलेली आहे. तर हा आपला गोप्रो कॅमेरा चालू होण्यासाठी तयार आहे. तर ह्याचे बघा इकडे दोन बटन आहेत. हा एक बटन आहे तो फोटो क्लिक करण्यासाठी आहे, व्हिडिओ क्लिक करण्यासाठी आहे. आणि जो हा एक बटन आहे इथे, हे बघा, तो स्टार्ट करण्यासाठी आहे. त्याला प्रेस करायचं आणि गोप्रो कॅमेरा स्टार्ट होतो. हे बघा, स्टार्ट झालेला आहे, हे बघा. आणि आता आपण तुम्हाला मी सिस्टम दाखवतो आतमध्ये काय काय आहे, कसं कसं आहे. कॅमेऱ्याची क्लिअरिटी फोर के व ten eighty eighty P, wide angle, असे वेगवेगळे व्ह्यू आहेत, ते तुम्हाला दाखवतो मी. तर या मग इकडे तुम्हाला दाखवतो मी आता. हे बघा, महत्त्वाचं म्हणजे हे बघा, पहिली गोष्ट हे, तर हे हे फीचर्स आहेत. हे बघा, हे इकडे आहे व्हिडिओ, त्यानंतर इकडे आहे फोटो आणि इकडे टाईम लॅप्सचा आहे. आणि व्हिडिओवरती गेल्यावर आपल्याला वेगवेगळे फीचर्स मिळतात. ते म्हणजे हे बघा, हे वन एक्स आहे. त्यानंतर आपण ते किती पण झूम करू शकतो. हे बघा, four X slow motion, eight X slow motion, normal speed. त्यानंतरला इथे गेल्यानंतर आपल्याला बेसिक मिळतं टेन एटी पीचा, त्यानंतरला अल् अल्ट्रा स्लो मोशन मिळतं. त्यानंतरला हे बघा वेगवेगळे फीचर आहे. ॲक्टिव्हिटी फोर के वाईडमध्ये मिळतं, standard four K thirty F P S वाईडमध्ये मिळतं. म्हणजे असे खूप अनेक फीचर्स आहेत त्याच्यामध्ये. इकडे फोटोमध्ये गेल्यावरती हे बघा, हे इथे एच डी आरमध्ये आपण ठेवू शकतो, स्टँडर्डमध्ये ठेवू शकतो, रॉमध्ये ठेवू शकतो, सुपर फोटोमध्ये ठेवू शकतो. तर आपण एच डी आरमध्ये होतं आपलं, तर H D R H D आरमध्येच ठेवूया. इथे बघा, हे कॅमेराचा व्ह्यू अँगल आहे, नॅरो, त्यानंतरला लिनियर पण आहे. त्यानंतर हे बघा, हे वाईड आहे पूर्ण, हे बघा. तर अजून तुम्हाला हे बघा, इथे हे टायमर्स आहे, टायमर पण आपण ठेवू शकतो. हे बघा, तर आपण टायमर ऑफ ठेवतो आहे. त्यानंतर हे बघा, इथे वरती तुम्हाला चार्जिंग दाखवते. चार्जिंगचं एक मी नोटीस केलं ते म्हणजे आपण जर फोटोवर आलो तर बघा चार्जिंग थर्टी सेवन पर्सेंट दाखवते. आणि जर आपण व्हिडिओवर गेले, हे बघा, आता आपण व्हिडिओवर जाऊया, तर चार्जिंग बघा थर्टी तेरा तेरा टक्के दाखवते. तर हे म्हणजे त्या व्हिडिओची कॅपॅसिटीमुळे, कारण की व्हिडिओची कॅपॅसिटी जास्त असते त्यामुळे चार्जिंग थर्टीन पर्सेंट दाखवते. आणि इकडे फोटोवर आलं तर थर्टी सेवन पर्सेंट दाखवते. हे फरक आहे. तसे अनेक फीचर्स आहेत त्याच्यामध्ये. तर आपण जेवढं बघू, हे बघा, हे वर खालती स्वाईप केल्यावरती हे बघा, हे सर्व फीचर येत आहेत. हे बघा, इथे कनेक्शनचा फीचर आहे, प्रेफरन्सचा फीचर आहे, वरती जी पी एस ॲप, इथे डेट टाईम सर्व आहे. हे असे फीचर फीचर्स आहेत सर्व. तर मित्रांनो, इकडे वरती स्वाईप केलं ना इकडे असं, तर फोटो येतात. तर तुम्हाला दाखवतो फोटो कसे आले ते आम्ही काढलेत ते. तर हे बघा मित्रांनो, हे आम्ही फोटो काढलेले आहेत. वरती स्वाईप करायचं, मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्ही पाहिले असेल फोटो, तर तरीसुद्धा तुम्हाला दाखवतो. हे वरती स्वाईप केल्यावर हे बघा असे पाहायचे. हे बघा, जसं आपण फोनला टच करतो ना तसंच. आणि जर सर्वच आपल्याला बघायचे आहेत तर हे बघा, इथे इथे डायरेक्ट क्लिक करायचं आणि हे बघा हे सर्व इथे. हे आपण मार्क पण करू शकतो ना, डिलीट पण करू शकतो, जसं पाहिजे तसं करू शकतो. हे बघा, हे अशी सर्व सेटिंग आहे. बॅक जाण्यासाठी हा इकडचा बटन दाबायचा, जो इकडे हा बटन आहे ना तो बॅक जाण्यासाठी दाबायचा. हे बघा, पुन्हा बॅक आलो. तर अशी ह्या व्हिडिओची क्लिअर फोटोंची क्लिअरिटी आहे. तर आता आहे ना मी ह्याच्या पुढचे ह्याच्या पुढे आता जो तुम्ही आता व्हिडिओ पाहताय तो मी आता कॅमेऱ्यामधून करणार आहे. तर मित्रांनो, आता आपण तुम्ही पाहत आहे ते गोप्रोमधून आपण शूटिंग करत आहोत. तर व्हिडिओची क्लॅरिटी तुम्हाला कळलीच असेल. तर आता आपण आहे ना त्याच्यामध्ये स्टँडर्डमध्ये फोर के रिझ रिझोल्युशनवर थर्टी एफ पी एसवर शूटिंग करत आहोत. तर तुम्हाला क्लॅरिटी याची कशी वाटली आणि ही व्हिडिओसुद्धा तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. भेटू अशा पुढच्या छानशा कुठल्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.